नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. सासवड नगरपालिकेला गेली अनेक वर्ष सातत्याने मी पाहतो की पाण्याचा प्रश्न आहे, विशेषतः पाण्याची साठवणुकीचा प्रश्न आहे. या साठवणुकीच्या पाण्याच्या प्रश्नासाठी तुम्ही हडकोच्या परिसरामध्ये पाण्याच्या टाकीचा प्रस्ताव गेला, तो अनेक जणांनी टीकेचा विषय केला होता. नेमकं काय घडलं?
नगरपालिकेत थोडे दिवस गेल्यानंतर आमची परीक्षा म्हणायची काय म्हणून हडकोतली टाकी, पा पाण्याची टाकी, मोठी टाकी कोसळली खाली. कोसळल्यानंतर पाणी हडकोचं बंद झालं. मग नंतर मी काकांशी चर्चा केली. काका म्हणले काय करायचं, तर म्हणलं आता चार गुंठे. काका म्हणले जागा घ्यावं लागेल आपल्याला. म्हणले चालेल म्हणलं. मग चार गुंठे जागा, तर काका म्हणले की विषय मांडा, विषय घ्या, आपण मीटिंगमध्ये विषय करून चार गुंठे घेऊन काढू. तेवढ्यात जयसाहेब आले. जयसाहेब आल्यानंतर जयसाहेब म्हणले चार गुंठे मी जागा तुम्हाला किर्लोस्करांच्याकडे घेऊन देतो. तर म्हणलं मग चालेल म्हणले. काका म्हणले मग यांच्याबरोबर तुम्ही जावा उद्या आणि किर्लोस्करांची गाठ घ्या, चालेल म्हणलं. मग दुसऱ्या दिवशी मी जयसाहेब आम्ही कुर किर्लोस्करांच्याकडे गेलो. किर्लोस्करांनी आमची चर्चा झाली बराच वेळ, अर्धा पाऊण तास बसलो होतो आम्ही. तर चर्चा झाल्यानंतर किर्लोस्कर म्हणले की आम्ही तुम्हाला जागा देतो. म्हणलं चालेल. आम्ही त्या आनंदात म्हणलं सास बरं झालं म्हणलं आपल्याला चार गुंठे जागा मिळाली. आणि सासवडला आलो. सासवडला आल्यानंतर तिसऱ्या दिवशी तर पत्र आलं जे किर्लोस्करांचं. किर्लोस्करांचं पत्र असं आलं की जागा आम्ही तुम्हाला देतो, पण या अटीवर देतो की चोवीस तास आम्हाला एक इंची पाणी पुरवठा केला पाहिजे आणि जी जा तुम्ही टाकी बांधणार आहे ती आमच्याच नावावर राहील. आता मी म्हणलं तुमच्या नावावर राहून टाकी बांधायची बरोबर नाही म्हणलं. मी काकांना फोन केला, काका पण आले. काकांना म्हणलं असं असं झाले, तर म्हणले काका म्हणले चार गुंठे म्हणले घेऊन आपल्या मिटिंगमध्ये विषय घ्या आणि मिटिंग घेऊन लगेच जागा घेऊन टाकू. म्हणलं चालेल. असं करता करता मग म्हणले काका म्हणले अहो चार गुंठे कशाला घेताय, मला म्हणले असं कर चाळीस गुंठे कर. म्हणलं चालेल. म्हणजे मी चाळीस गुंठे गेले. चाळीस गुंठे गेल्यानंतर आता जयसाहेबासारखा बेअक्कल माणूस माझ्या नशिबा म्हणजे अक्षरशः पाच वर्ष त्यांनी नगराध्यक्ष पद भोगा बसवलेला माणूस पुण्यात पत्रकार घेतोय, प परिषद घेतोय आणि तिथून त्यांनी सांगितलं की नगराध्यक्षांनी चारशे बोर्ड शून्य काढला आणि म- पैसे खाल्ले म्हणून. आता चारच्या पुढे शून्य ब- कसं काढता येईल? पाच वर्ष हा नगराध्यक्ष माणूस अं, राहिलेला, प्रोसिडिंग कोण लिहितं त्याला माहिती आहे. सासवड नगरपालिकेचे कर्मचारी प्रोसिडिंग घेतात. चारच्या पुढे शून्य काढून छत्तीस गुंठे मी खायला काय येडा आहे का? आणि अक्षरशः त्यांनी पुण्याला पत्रकार परिषद घेऊन सगळ्या पेपरला माझ्या विरुद्ध बातम्या आल्या, नगराध्यक्षांनी पैसे खाल्ले म्हणून, नगराध्यक्षांनी पैसे खाल्ले म्हणून. आणि म्हणलं मग जय साहेब, म्हणलं जय साहेबाला मी काय बोललो नाही अजून, पण अं, त्याच्यानंतर आम्ही ती ता चाळीस गुंठे घेतली. त्या चाळीस गुंठ्याची आज किंमत बारा कोटी रुपये झालेली आहे. त्या त्या ह्याच्यात आम्ही त्या ब चाळीस गुंठ्यात ती टाकी बिकी व्यवस्थित बांधून आज नगरपालिकेचा एवढा बारा कोटी रुपये चाळीस गुंठ्याची त्या टायमाला जमीन घेतलेली, आत्ता नगरपालिकेला त्याचा फायदा झाला आहे.
बारा नाही, चार चौक सोळा ग- कोटीची जवळजवळ ती जमीन आहे, एवढी प्राईम लोकेशनला ती जागा आहे. अशा प्रकारचा धाडसी निर्णय घेऊन सासवड शहरातील पाण्यासंबंधित नानांनी भविष्यकाळाचा वेध घेऊन हा चाळीस गुंठ्याची जागा नगरपालिकेला घेऊन दिली आणि त्या ठिकाणी पाण्याची टाकी उभी केलेली आहे.